हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर चला दहा वाजून गेल्या, काम वगैरे सगळं आवरले आणि बाळ झोपले. आता बाळाला घेऊन जायचंय दवाखान्यात. आजचा शेवटचा दिवस आहे होय, त्याच्यामुळं इंजेक्शन आहे आज शेवटचं, एक ती झालं की झालं. आणि आई आमचं आई आमचं जेवण करते ते. रात्री आईंचं पोटच नाही भरलं, अंधार होता भरपूर आणि त्यात काय झालं, भांड्यात किडूक गेलं होय, आणि ती आईने किडूकच खाल्लं. मग त्याच्यामुळे आईला जीवच वाटलं नाही, ते जेवल्याच नाही तर तसंच हात धुतला. मग आता म्हणले आता लवकर यारवाळी जेवते होय, आताच जेवताय मग लवकरच. तर चला मस्त असं चहा करते मी, मला चहा पिऊ वाटलाय. आप्पांचं आणि आईंचं जेवण होतंय तोपर्यंत. आणि इकडं आपण केलेलं लोणचं कसं झालंय बघूया. तर सकाळी मी व्हिडिओ टाकलाय पण तो काल काढलेला व्हिडिओ आणि आता रात्रभर त्याला हो का पाणी सुटले. कसं झालंय तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. छान असं पाणी सुटले, हलवायचे त्याला मीठ ही सगळं सगळीकडे लागलं पाहिजे असं. अगोदर म्हणलं व्हिडिओ काढा छानपैकी आणि मग नंतर ना हलवायचं. असं झालंय. चला तर ही घरी बनवलेलं लोणचं, विकतच्या लोणच्यात केमिकल असतं तसं ह्याच्यात नाही हो काय. मीठ हाय वाटलेलं छानपैकी. तुम्हाला काल सगळं दावलं काय काय टाकल्या. हळकुंड बी आई का हळकुंड भाजली चांगली आईने, तळली तेलात आणि ती पाट्यावरती वाटून टाकली तर त्याने पण लोणचं खराब होत नाही. छान झाले हो का.
आहे त्या वेळेला खराब होतं.
आई ते हळदीने हो खराब होतं. वाटणं पाणी हो का, पाणी सुटलं. चला तर झाली लोणच्याची तयारी. तुम्ही म्हणता का इकडं तेवढं आंबा आम्ही टाकल्यात पाण्यामध्ये. आता ती पाण्यामध्ये आणून पाण्यात टाकलं, आता त्याच्यावरचं देठ काढायचा आणि त्याला कापायचं, मस्त अशा फोड्या करायच्या. तुम्हाला आम्ही दाखवतोच. तर मस्त असा चहा ठेवलाय, आधी चहा प्यायचा आणि मग प्यायचा आहे का चहा?
काय हो, काय चटणी.
हा कटाळा आलाय त्याच्यामुळे चहा प्यायचा. इकडं बाळ आहे, बाळा आंब्यातच जातंय सारखं, त्याच्यामुळं तिला टाकलंय पाळण्यात. कुणी आणलाय जुजू बाबा? जुजू कुणी आणलाय? मामानी, वर कुट्याच्या आजोबाने.
कुणी आणला शिवरा?
इकडून दाखवते जुजू, दाखवते जुजू. हम्म हे चला तर जुजू बाळ वरकुट्याच्या आजोबाने लई छान काम केलं या. आम्हाला काम करायचं सुधरतं बाळाला असं जुजू टाकल्यावर. आता आम्ही चहा पिणार आणि बाळाला असं जुजू टाकून ठेवणार आणि मी ही आंब फोडणार आणि आजी झोका देणार. होय हा आजी झोका द्यायला वा बसती ना तू ह्याच्यात मस्त अशी बसती पाळण्यात. आणि आमचं काम पण होतं, होतं का नाही काम होतं छानपैकी आवरून. तर असू द्या, घ्यायचं असलं कुणाला लोणचं तर टाका ऑर्डर, नंबर तर तुम्हाला सांगितलेला आहे. आणि अजून एकदा. काय लोणचं बघितलं तुम्ही कसं बनवलंय मस्त असं पाट्यावर वाटून ठेवलंय आता ती सगळं. फक्त याला कापायचं, उद्या सकाळनं सुकवायचं, रात्रभर सुकवायचं आणि उद्या सकाळनं त्यात सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. दोन तीन दिवस मुरायला लागतात सगळं त्याच्यामध्ये आणि मग नंतर ना तुम्हाला देणार. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि खरंच छान लोणचं, आंबट आंबे आहेत मस्त असे. बरं एक जणांना म्हणलं होतं की आंबट आहेत का आंबे, तर आंबटच आंब्याचं लोणचं घालतात, सपाक आंब्याचं लोणचं होत नाही, बरोबर का? आंबट कैरी, कच्ची कैरी आंबट अशी ला असली ना मग त्याला छान असा, आणि त्याला पाड पण येऊन द्यावा लागतो. पाड म्हणजे त्याचे दोन तीन किंवा थोडं पिकलेलं आंबं गवलं की मग ती कच्चा आंबं उतरवून आणायचं आणि मग नंतर ना त्याचा खार बनवायचा. आता आपण घरचं आंबं हे असल्यावर करतो, विकतचं आणल्यावर असते ना का पाडाचं, ती विकतचं लोणचं असतं ती तर कच्च्याच ह्याचं असतो, त्याला कुई पण नसती बनलेली, त्यात केमिकल ही टाकून बनवलेलं असतं ती, बरोबर का? पण तरी ती राहतं होतं, पण ती केमिकलचं असतं, ती केमिकलचं खाणं चांगलं नाही. आमच्या आईचा हा आईच्या हातचं लोणचं घ्या आणि खाऊन बघा तुम्हाला कसं वाटतंय ते. मला तर खूप आवडलं आणि दोन वर्ष खरंच राहिले. तुम्हाला मी भरणीत त्या दिवशी दाखवलं होतं, अजून एखाद्या व्हिडिओत अजून दावल की दोन वर्षाचं लोणचं अजून हाय असं आहे. आम्ही गेल्या वर्षी लोणचं नव्हतं घातलं. तर बाय सगळ्यांना, आणि या मस्त असं चहा प्यायला.